दुसरीकडे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेल्या आवाहनाला मनोज जरांगेंनी उत्तर दिलंय. आम्ही लोक नाहीत का? आम्हाला उगाच वेठीस धरू नका. अद्याप अधिसूचनेची अंमलबजावणी का झाली नाही असा सवाल त्यांनी उपमुख्यमंत्र्यांना विचारलाय.
ओबीसीचं आरक्षण पूर्णपणे अबाधित ठेवून मराठा समाजाला 10% आरक्षण आमच्या सरकारने दिलंय. आरक्षण देखील आपण दिलेलं आहे आणि त्यामुळे कोणीही जनतेला त्रास होईल असं आंदोलन करू नये.
आणि मग कुठं करतो लोकांना त्रास होणार? आम्ही लोक नाही का? आम्ही लोक नाहीत का? तिघं राजे एकत्र या आणि परदेशी निर्णय घ्या. वेठीस धरू नका आम्हाला. अधिसूचना तुम्ही काढली, किती दिवस झाले? आज आहे ना 24 तारीख, काढली 16 तारखेला, तारीख संपली ना. काय होत नाही 9 दिवसात, 9 दिवसात काय होत नाही. कोणची छाननी करताय?